आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65. कोपरगाव शहरामध्ये एका खाजगी पतसंस्थेच्या कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना समोर आली आहे. मतदानापूर्वी या घटनेचा तातडीनं छडा लावावा अशी ठाम मागणी भाजपा आणि मित्रपक्षांच्या वतीनं केली गेली आहे. युवा नेते विवेक कोल्हे, पराग संधान आणि भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यात भेट देऊन या प्रकरणाचा सखोल आणि निष्पक्ष तपास करावा अशी मागणी केली आहे. तर या घटनेचा तीव्र निषेधही केला गेला आहे. वारी येथील बाबासाहेब ठोंबरे हे जरी एका विशिष्ट संस्थेचे कर्मचारी असले तरी त्यांचं कुटुंब कोल्हे कुटुंबाशी अनेक वर्षांपासून सामाजिकदृष्ट्या जोडलेलं आहे. त्यामुळे या घटनेतील सर्व पैलू, संबंध आणि पार्श्वभूमी तपासणं अत्यंत गरजेचं आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशी घटना घडल्यामुळे शहरात विविध संशय निर्माण झालेत. विकासाच्या मुद्द्यावरून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी तसेच काही उमेदवारांभोवती सुरू असलेल्या गैरप्रकारांच्या चर्चांवर पडदा टाकण्यासाठी ही घटना जाणीवपूर्वक घडवून आणली का, याचीही सखोल चौकशी झाली पाहिजे अशीही मागणी केली गेली आहे.
बेट इथं अज्ञात व्यक्तीकडून झालेल्या मारहाणी घटनेचे निषेध नोंदवायला आम्ही आलेलो आहे आणि सखोल चौकशी करावं म्हणून हे निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि अशा पद्धतीच्या घटना हे वारंवार कोपरगाव शहरामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. अनेकदा याच पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन देण्याकरता आलेलो होतो. दिवसा ढवळ्या वार होतात, हल्ले होतात, चोऱ्या होतात, मारामाऱ्या होतात. याच बेट भागामध्ये काही लोक म्हणण्यापेक्षा विद्यमान आमदारांचे सुयस आहेत, आजही जेलमध्ये मारामारीच्या आरोपामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं वारंवार या घटना या विशिष्ट भागामध्येच घडताना आपल्याला दिसतात. आणि संबंध शहरामध्येच खरं तर चोऱ्यांचं सत्र असेल, मंगळसूत्र चोरीचं सत्र असेल, मोटरसायकल चोरीचं सत्र असेल आणि कुठंतरी धाक या ठिकाणी प्रशासनाचा किंवा पोलीस यंत्रणाचा असला तरी काही राजआश्रय असलेले लोक ही घटना करतात का काय याचा देखील शोध सखोल पद्धतीने घेतला गेला पाहिजे अशी आमची या निमित्ताने मागणी आहे. आणि या ठिकाणी सदरील व्यक्ती जे आहे त्यांचे वडील हे आमच्या पक्षाशी संलग्न आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोल्हे परिवार किंवा आमच्या विचारांमध्ये वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांमध्ये ते आमच्या बरोबर असतात आणि त्याच्यामुळे ते जरी सध्या उभे असलेले विरोधी उमेदवारांच्या संस्थेमध्ये कामाला असले तरी आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि त्याचं निवेदन देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ही विकासावर आम्हाला निवडणूक लढवायची आहे, म्हणून पोलीस प्रशासनाला आमची विनंती राहील की याचा छडा हा तुम्ही मतदानाच्या आधीच किंवा निकाल यायच्या आधीच त्या ठिकाणी लावावा, कारण की यामध्ये कोणी याच्या आडून ही निवडणूक भरकटण्याचा प्रयत्न करताय का काय अशी देखील दाट शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून ही विकासावर होत असलेली, शांततेने होत असलेली निवडणूक दुसऱ्या विषयांवर घेऊन जाऊन स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर तशा प्रवृत्तीचा देखील आम्ही या निमित्ताने निषेध करू इच्छितो.
हा हल्ला नेमका कोणी केलाय, त्यामागचा उद्देश काय होता, याचा सखोल तपास करून सत्य जनतेसमोर आणणं अत्यावश्यक आहे. शहरातील शांतता आणि वातावरण दूषित करून राजकीय फायदा घेण्याचा कुणाचा डाव आहे का, या धाग्यानंही तपास व्हावा, अशी स्पष्ट भूमिका विवेक कोल्हे यांनी मांडली आहे. कोपरगावच्या कायदा सुव्यवस्थेवर जनतेचा विश्वास कायम राहावा यासाठी पोलिसांनी या प्रकरणात तातडीनं पारदर्शक आणि कठोर कारवाई करावी अशीही अपेक्षा भाजपाच्या वतीनं व्यक्त केली गेली आहे. सुखदेव गाडेकरसह पांडुरंग खर्डे, C news Marathi, Kopargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.